भासते संवादे ब्रह्म भासते उत्तरे तापनीयते श्रुतोपास्तिरनेकदा परमात्मा द्वयानंद पूर्ण समाये
संवादे ब्रह्मवद् ब्रह्म ततो पाक्षापि मुच्यते उत्तरेतापनीयत श्रुतो प्राचिरनेकदा परमात्मा द्वयानंद पूर्ण स्वयमेव जगद्भूत्वा प्राविश्य जीवरूपत ब्रह्मानंदं प्रवक्ष्यामि ज्ञाते अएकामस्मिकानर्थं रातं हित्वा सुखायते नन्वेवं वासनानन्दात् ब्रह्मानन्दात् वेद्योऽपि निजानन्दमूर्तशास्त्रास्तिकागति योगानंद पुरोक्तो यस्सात्मानन्द कथं ब्रह्मत्वमेतस्य सद्वयस्य।
ब्रह्मानंद प्रवक्ष्यामि नातेतस्मिन् शेषते ब्रह्मानंदात् परं वेद्यो योगानंद प्रोक्त यस्य आत्मनिश्चितं कथं ब्रह्म 54.
काढा कारणज्ञानतः कार्यविज्ञानं सोऽपि अवदत् सत्यज्ञाने अनृतज्ञानं कथम अत्र उपपद्यते. कारणज्ञानतः अद्वैतानंद प्रकरण आहे, तेव्हा अद्वैताची सिद्धी करून दाखवायची. आणि द्वैताचा काय करायचा? निराश करायचा. द्वैताचा निराश झाल्यानंतर जे तत्व शिल्लक राहते त्याला म्हणायचं अद्वैत तत्वज्ञान. त्या विचारसागराच्या पाचव्या तरंगामध्ये द्वैत द्वैत प्रमाण का अद्वैत प्रमाण. द्वैतामुळे दुःख आहे म्हणून श्रुतीसुद्धा द्वैताचा निषेध करते. योग वासिष्ठामध्ये सुद्धा दृष्टीसृष्टीवाद सांगितलेला आहे, त्याचाही सुद्धा द्वैताचा निराश आहे. खंडन खाद्य नावाचा ग्रंथ आहे, त्याच्यातही आहे. आणि नुसतं द्वैताची जरी आठवण झाली तरीसुद्धा दुःख होत असते, भरचूची गोष्ट याच्यात सांगितली आहे. तात्पर्य कारण ज्ञानतः का कार्यविज्ञानम सापि अवदत सत्यज्ञान अनृतज्ञानम कथम उपपद्यते. वाद्याचा श्लोक हा. कारणाचं ज्ञान झालं म्हणजे कार्याचं काय होते? ज्ञान होते, असा अरुणपत्र सांगता झाला. आणि सत्यज्ञाने अनृतज्ञानम कथम उपपद्यते. एखादा घडा आहे, या घड्यामधला कारण कोण आहे? मृत्तिका. उपादान कारण कोण आहे? एकदा उपादान कारणाचं ज्ञान झालं म्हणजे सगळे घडे बघत बसायचे असते. सगळे घडे म्हणजे मातीचा काय आहे? एखादा आचार्य असतो, तो भात करतो, डेगभर भात असते, शिजला का नाही शिजलाय पाहण्याकरता भात उकरत बसतो का? प्रत्येक चिवडत बसतो का? आता काय करतो, दोन दाणे घेतो, असं असं करतो, सगळा भात काय झाला? शिजलेला झाला. एक कारणाचं ज्ञान झालं ते सगळ्या कार्याचं काय होते? सगळ्या कुंभाराच्याकडे घडा काय रांजणा परळ वगैरे असे नावं भिन्न भिन्न, पण प्रत्येकामध्ये व्याप्ती कोणाची आहे? मातीचं ज्ञान झालं की संपलं. सत्यज्ञाने अमृतज्ञानम कथम उपपद्यते. हे पहा, कार्यामध्ये नाम आणि जो विकार आहे तो मात्र मिथ्या आहे. नाम पूजाच्या वरती आहे तो तो आपलं अधिष्ठान काय आहे? सत्य आहे. आणि विकार विकार कशामुळे आला का? कुंभारामुळे. मातीला कुठं विकार आहे का? मातीला काही विकार आहे का? नाही सांगताय. अरे मातीला काही विकार आहे का? मग विकार आला कुठून? कुंभारापासून. त्याला चेतना दृश्य म्हणणं. काय म्हणायचं? चेतनाच्या साह्याशिवाय जडे कार्यकारी होऊ शकत. मोठी गाडी 25 कोटीची गाडी घेतली आहे नाही का? पण ती त्याला चेतनाचा अदृश्य लागला नाही का? कारण त्याच्यात जडाच्या ठिकाणी हालचाल करण्याची शक्ती आहे का? कोणीतरी चेतन शक्ती काय केली पाहिजे? कोणी तिकडून बोललंच नाही तर का रेडिओ न बोलणाऱ्या माणसाला दाखवतो का? चेतन अदृश्य त्यालाच म्हणतात ईश्वर मानणे. जगाचा करता कोण आहे? म्हणलं का मग कुंभार जसा आणखी घटाचा काय असतो करता असतो, त्याप्रमाणे ईश्वरा जगताचा काय करता आहे. म्हणजे जगत म्हटल्यानंतर म्हणजे कशाकरता सांगितलं? कार्य आणि कारण. कारणाचं ज्ञान झालं म्हणजे कार्याचं मिथ्यात्व कळते. ऐका, नामरूप हे कसं आहे? मिथ्या आहे. आणि त्याच्यामध्ये अनुगत असणारी मूर्तिका काय आहे? त्याच्याकरताच आहे. सत्यज्ञान आहे. मातीचं ज्ञान झालं म्हणजे अज्ञानम कथम उपपद्यते बरं का? अनृत ज्ञानम, मिथ्यात्वाचं ज्ञान काय होतं कळतं. पण अगोदर कोणाचं ज्ञान व्हायला लागलं? अहम ब्रह्मास्मी इत्य अनुभव उदिते पश्चात सर्वम खल्विदम. म्हणजे सर्वच ब्रह्मरूप आहे असं कळण्याकरता अगोदर त्याला ब्रह्मस्वरूपाचं काय व्हावं लागते, आणि मग ब्रह्मस्वरूपाचं ज्ञान झालं म्हणजे कार्य हे काय ठरते मग मिथ्या. अधिष्ठानाच्या ज्ञानाने अध्यस्त पदार्थाचं ज्ञान आले. वादाचा श्लोक आहे हा. सत्यज्ञाने अनृत ज्ञानम कथम. एकदा माणसाला सत्याचं ज्ञान झालं म्हणजे एखादं खूप चित्र काढलेले आहे एखाद्या भिंतीवरती, मग त्या चित्राचं मिथ्यात्व केव्हा कळतं? भिंतीचं ज्ञान झालं की संपलं. मग चित्र काय घेत बसतो का मातीला पोताऱ्याने पुसून काढतो. एकदा दोरीचं ज्ञान झालं तर सर्पाचं ज्ञान काय होते? नष्ट होते. तुम्ही गोष्ट बिष्ट ऐकलेली आहे. साप नाही चावला तरी म्हातारीला झेंडू आला.
मरायला काय झालं? आणि तिला भ्रम झाला, मला काय साप चावला. मग ते कार्ड आहे थोडा विचार केला आणि तिला मग पाहिलं आणि मग म्हटलं, आजी हे पहा, तो साप काय केला, खरा होता का कापडाचा होता? मग कापडाचा साप सापाचा मारावं लागतंय का त्याचं ऑपरेशन करायचं? हे कोणी पाहिलं सगळं हे? आणि तिला कळून चुकला खरा साप नसून कोण आहे. त्याचं मिथ्यात्व कळता बरोबर कोणाचं सापाचं. म्हातारीने टुणकन काय मारली. आता ज्ञान कोणाचं झालं? सत्याच्या ज्ञानाने मिथ्या ज्ञानाचा काय केला? भास केला. मग ब्रह्माचं ज्ञान व्हावं लागलं. आणि ब्रह्माचं ज्ञान झालं म्हणजे मिथ्या ज्ञानाचा काय? कारण वेदांतशास्त्रामध्ये सृष्टी सत्य नसून काय आहे? आणि इतर सर्व दर्शन कार्याच्या मताप्रमाणे सृष्टी मिथ्या नसून काय आहे? तर द्वैती असं म्हणतात. काय म्हणतात? असे एक वेदांतशास्त्र मात्र जगत सत्यम, नाही नाही नाही, ब्रह्मसत्यम जगत मिथ्या. तुमची पंचदशीचं सहावं प्रकरण आहे ना? नाही नाही, सातव्या प्रकार किमिच्छन कस्य काम आहे अनुसंजय आहे का? एकदा सत्याचं ज्ञान झालं, किमिच्छन तू कशाची, हे फुल खरं नसून कापडाचं आहे असं ज्ञान होता बरोबर नाही का? किमिच्छन तू इच्छा संपली त्याची, काय संपली? जोपर्यंत सत्यत्व बुद्धी असते तोपर्यंत इच्छा असते. एकदा सत्यत्व बुद्धी संपली की इच्छा निवृत्त होते. वेदांतशास्त्र काय करते? पदार्थात परिवर्तन करते का त्याचं मिथ्यात्व दाखवते? मिथ्यात्व संपलं म्हणजे पदार्थाची काय होते? निवृत्ती होते. वेदांतशास्त्रामध्ये यच्च यावत पदार्थ सत्य नसून काय असे जीवो ब्रह्मैव तीनच आहे, ब्रह्म सत्यम जगत आणि जीवो ब्रह्मैव. मग जगताचं काय दाखवायचं? मिथ्यात्व, ब्रह्माचं सत्यत्व आणि जीव हा जीव नसून किम स्वरूप आहे. तीनच याचं सगळं पंचदशीमध्ये विवरण आहे. म्हणून सत्यज्ञान आहे. अधिष्ठानाचं ज्ञान झालं म्हणजे अनृत ज्ञानम कथम उपपद्यते. अनृत असणं म्हणजे मिथ्यात्म ज्ञान कसं उत्पन्न होईल वगैरे. तेव्हा समत्वस्य कारणस्य कार्यत्वा लोकदृष्टीतः वास्तवोत्तर मृदंश बोध कारणबोधता समुत्कर्ष विकारस्य आणि कार्यता लोकदृष्टीता. समुत्कर्ष म्हणजे नामाने हा जो विकार आहे कोणावरती आहे? मातीवरती आहे. समुत्कर्ष म्हणजे मृत्युका. विकारस्य काय त्यालाच काय म्हणतात? कुंभार क्रियेने आणखी जो नामरूप म्हणून विकार आलेला आहे त्याला कार्य म्हणतात. मातीला कार्य म्हणत नाही. घटाला काय म्हणतात? कार्य. आणि कार्याच्या सापेक्ष मातीला काय म्हणायचं? कारण. घटच नाही तर मातीला कारण म्हणणार का तुम्ही? मग घटामुळे कोणाला नाव आलं? मातीला कारण. आणि या कारणामुळे घटाला कोणतं नाव आलं? कार्य. त्याच्यामध्ये कार्यता लोकदृष्टी झालं, जो विकार उत्पन्न होतो लौकिकदृष्ट्या त्याला कार्य असं म्हणतात. त्याच्यामध्ये वास्तव तर मृदंशवस्य बोध कारणता, कारणाच्या बोधाने सत्यत्वाचा बोध माणसाला होता. त्यामुळे घडा जरी दिसत असला तरी नामरूपे आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आणखी नाही का मृत्तिका मात्र सत्य आहे. मृत्तिका एव सत्यम नाही का. म्हणून कार्य जे आहे ते नामरूप हे मिथ्या आहे. आणि ज्याच्यावर ते नामरूप आहे अध्यक्ष आहे ते मृत्तिका मात्र काय आहे? घट होण्याच्या पूर्वी कोण होती? घटकार्यात घट फुटला तरी तिन्ही कालामध्ये मृत्तिका जशी काय, मग मृत्तिका काय सत्य आहे आणि नामरूप काय आहे? मिथ्या आहे. घट फुटला, नामरूप गेला, ठिकऱ्या झाल्या पुढे नाही का. ते ठिकऱ्यासुद्धा वाचवा त्याच्यातली मृत्तिकाच आहे. त्या ठिकरीमध्येच काय मृत्तिका जशी आहे तशी. मग जरा काल परिच्छेद नाही त्याला सत्य म्हणायचं. देश परिच्छेद नाही, कोणता परिच्छेद नाही. आणि ज्याला देश काल आपल्या शरीर म्हटल्यानंतर त्याला काल परिच्छेद आहे. पूर्वी होता का शरीर? आता दिसते, पुढे राहणार आहे का ते? मग काल परिच्छेद बसलं का सर्व काळ टिकते का ते? एका वर्तमान काळात आहे. कोणत्या वर्तमान? भविष्यकालामध्ये आहे का? भूतकालामध्ये होता का? मग दोन कालामध्ये अभाव असतो. दृष्टांत प्राक प्रध्वंस म्हणतात. उत्पत्तीच्या पूर्वी नव्हतं प्रागभाव, आणि उत्पत्तीच्या नंतर राहणार प्रध्वंस भाव, आणि मग मध्यंतर सामायिक भाव. मध्यंतरी दिसते जी जी वस्तू मध्यंतरी दिसते ती ती वस्तू सत्य नसून आदव अंतेचे नास्ती वर्तमाने पिते तथा.
जे अगोदरही नाही नंतरही नाही. मृगजळाची नदी ब्रह्मगिरीवर निघत नाही, राजमाहिंदीला मध्यंतरी काय होते? आदवंते चेम नसते, आधी नाही काय नाही, आणि मध्यंतरी काय होते? मग ते सत्य नसून काय असते? मिथ्या. 15व्या अध्यायामध्ये नरूपमस्य तो नंतो न चाली अश्वत्थमेन न संगशस्त्रेण दृढेन नंतो न चाली. त्याला अंतही नाही, त्याला काय वन्यपत्राला आधी आहे का, अंत आहे का? वन्यपत्राला का मारावं लागतो का? नाही, त्याला काय मारायचं आहे? खरोखरच आहे का तो? दोरीवरचा साप कुठं काठीनं मारायचा असतो का? मग त्याला नाहीसं करायचं असेल तर अधिष्ठान ज्ञानाने काय होतं? दोरीचं ज्ञान ते साप कुठं गेला, पळत गेला का कुठे, का जाऊन लपला का? जाऊ दे, दृष्टांत आपला सिद्धांतच आहे. चमत्कारचे विकारचे कार्य असतात लोकदृष्टीचा. म्हणून मातीच्या ठिकाणी आलेला जो विकार असतो त्याला कार्य लोकदृष्टीने काय म्हणतात त्याला? आता माती नाव गेलं, आता कोणतं नाव आलं?
घट नाव.
घट नाव आलं. बाईनं आणखी पिठाचा मुंडा केला कणिक असा, आणि तव्यावर टाकल्यानंतर कोणतं नाव आलं? चपाती नाव आलं. बदललं नामरूप हे काय होतं ते बदलणार असतं. आणि ज्याच्यामध्ये असलेली अनुगत असते ना ती मात्र सत्य असते. कार्य वास्तव मृदंश म्हणून त्या घटामधला म्हणजे माती आहे ते मात्र कशी आहे? वास्तव स्वरूपाचे म्हणजे सत्य स्वरूपाचे आहे. कारणाच्या बोधाने आपल्याला सत्यत्वाचा काय करता येतो, विचार करता येतो. म्हणून घटाचं नामरूप हे मिथ्या आहे आणि नामरूप ज्याच्या आधारावर ते अशी जी मृत्यू आहे ती मात्र काय सत्य मिथ्या विवेक, दृग्दृश्य विवेक, असं जगत अनेक हे सगळे याचेच प्रकार आहे. काय भ्रांती असते ना ती देहात्मभ्रांती, देहालाच काय समजत नाही, आत्मा विषय सुखात्मभ्रांती, विषयात काय जन्म मरण भ्रांती, खरोखरच मी मरतो आणि खरोखरच मी जन्म, ही भ्रांती आहे. बोध दिला मध्ये सांगायचे भ्रांती दिसू लागली वाट.
समूळ गेली दिसू लागली
वेदांतशास्त्र काय करते? आणून देत असते का भ्रांती निवृत्ती करते?
भ्रांती निवृत्ती.
फक्त भ्रांती. शिवानी दुसऱ्या शिवाला आणून दिलं का मेंढीपणाची भ्रांती घालवली.
मेंढीपणाची.
मग काय जीवदशा म्हणजे काय? नसलेली जीवदशा आहे ना ती ज्ञानाच्या योगाने तिचा काय होतो आणि आहे तेच प्रकट होते. कोण दोरीवरचा सर्प गेला म्हणजे दोरीला आणावं लागत असते का आहेच?
त्याप्रमाणे दृष्टांत इथे दिलेला आहे. अनृतांश बोधव्या बोध बोध अनुपयुक्ता तत्वज्ञानम पुमर्थ स्यात्. आणि अनृतांशावबोधनम, काय जाणून घ्यावं आणि काय जाणून न घ्यावं, 56व्या श्लोकात काय केलेलं आहे सांगितलं. अनृतांशो न बोधव्या तद्बोधात अनुपदा. अनृतांश म्हणजे मिथ्या पदार्थाचं किती आपण ज्ञान घेतलं त्याच्यापासून पुरुषार्थ प्राप्त होत नाही. मग पुरुषार्थ कोणापासून प्राप्त होतो? सत्यांश जाणल्यानंतर, आहे ना. इतर पदार्थ जरी आपण जाणून बसलो त्याच्यापासून आणखी पुरुषार्थ सिद्ध होत नाही, नाही का. शिरा टाकून दिला आपला आणि चिवडाच खात बसला, काय त्याचा काही उपयोग आहे का? शीन शीन म्हणतात ना त्याला. म्हणून अनृतांश होणं बोधव्य तद्बोधात अनुपद, त्याचा काही काय झाला पाहिजे, हे झाला पाहिजे. मग ते वानर असतं ना, ते हुशार असतं बघा. शेळी अडाणी आहे, शेळी काय काय वरची टरफलं खात बसते. शेळी असते ना, टरफलं म्हणजे अनुपयोगी, आणि त्याच्यातलं गर काय उपयोगी आहे. वानर असते ना, ते बरोबर टरफलं फेकून देते बघा. काय काय खाते? गर खाते. इतकी अक्कल कोणाला आहे? वानराला. बरोबर तुझ्या असं केळ हातात धरतो, असं करतो बाबा, आणि माणसासारखं खातो ते. कारण अलीकडे भलताच वाद निघालेला आहे ना, ते म्हणलं घरापेक्षा सुद्धा टरफलामध्ये विटॅमिन जास्त आहे. एकाला विचारलं, म्हटलं का होतं केळीची सालपट एखादा फुकट घेतली ना. तेव्हा सार काय, असार काय, सत्य काय, मिथ्या काय, त्याला विवेक असावा लागला. विवेक विवेक वृत्ती काय म्हणत असं, ज्याच्यातली वेगळी करून देते त्याला काय म्हणायचं? हे रूप आहे, छाया आहे, पहिलं आहे माया. हा विवेक याच्या योगाने निवाडा करतोय असं जे तत्व असते त्याला बुद्धी म्हणायचं. बुद्धी काय करते? सत्य मिथ्याचं काय करते?
निवाडा करत. पाप कशाला म्हणतात, पुण्य कशाला म्हणतात, नाही का, जाणार योग्य काय अयोग्य काय याचा निवाडा करणारी कोण आहे? म्हणजे ते बरोबर सगळ्याला जाणत असते. आणि बुद्धीवरच माणसाचं श्रेष्ठत्व काय आहे नाही का. या गीतेच्या दुसऱ्या आणि याच्यामध्ये अध्यायामध्ये सांगितलं व्यवसायात्मिका बुद्धी म्हणतात नाही का. थोडी जरी असली तरी माणसाला काय करते ते अल्पमप्पस्य सर्वस्य त्रायते महतो भयात. मोठ्या याच्यातून आपल्याला काय करते ते काढत ते तिला व्यवसायात्मिका बुद्धी. आणि यरबुद्धी बहु विकरते. बाकीच्या बुद्ध्या काय तुमचा श्लोकाचा आहे ना बघा काय, बुद्धिनाशात प्रणश्यते. माणसाची बुद्धी असली दुसरे लोक काय करतात, भ्रष्टपणा म्हणजे काय, बुद्धीतला विवेक नष्ट होणं यालाच काय म्हणतात नाही का. जायते विषाण पुंसा संगस्ते सुख जायते संघात संजायते कामा कामा क्रोधात भवते समोहात समोहात मृत्युवंशात बुद्धिनाशात प्रणश्यते. हे आत्मघात करणारी माणसं असतात आणि जीव देणारी माणसं असतात, बुद्धी काय झाली असते, संपलेली असते. नव्हे इथं आलेलं आहे अनृतांश बोधव्य बोध अनुपयोग, त्याचा बोध घेऊन काही त्याचा उपयोग होऊ शकत. मग तत्वज्ञानम पुमर्थ स्यात् अनृतांशो बोध, तेव्हा योग्य करणे नाही का. आपण ज्याला सत्य समजत होतो ते सत्य नसून काय मिथ्या आहे. जोपर्यंत मिथ्यात्व त्याचं कळत नाही तोपर्यंत ग्राहक बुद्धी असते, ग्राह्य बुद्धी आहे. ते उदाहरणार्थ तुम्ही ऐकलेच आहे, काही दोन चार पोरं गाडीत जायला लागले, कोणीतरी ग्रस्त गेला होता, त्याचा जरा अडाणीच होता बघा तो, आणि मग निघाले बा, कोण्यातरी बाईने म्हणा कोणी काहीतरी म्हणा कार्ट्याने मुलाने काय केलं असला पाहिजे देहधर्म, आणि तो देहधर्म घरी केला असल्यामुळे शहरासारख्या ठिकाणी आणि त्या मुलाला जर देहधर्म करायचा असला तर हे मोठा कागद ठेवतात, त्याच्यावर पोराला काय करतात, जागा कुठे आहे, आणि त्या बाईने बरं जाहिराती होत्या त्याच्यावर बसवलं. आणि बाई थोडी चाप्टर होती, तिने ती घाण फेकून नाही दिली, पुड्यासारखी बांधली आणि रस्त्यात काय केले टाकून दिली. हे गाडी बसून चाललेले होते बा ते बरोबर ती जाहिरात सारखी दिसली ना, कोणाला असं वाटायला लागलं, म्हणला कोणाचा तरी मिठाईचा काय असला पाहिजे.
आणि तो विसरून खाली पडला. मग काय विचारला, गाडी थांबवली. तर पुढं काय केला, तो म्हणे मी आणलेला आहे अर्धा हिस्सा कोणाला, अर्धा हिस्सा तो प्रत्येक भांडा भांडे. आणि ते उघडायला लागले, त्याचा आवाज वास यायला लागला. अरे म्हणलं हे बा वास ज्या अर्धी येते त्या अर्धी शिडी असली पाहिजे. आणि एकदा खरं दर्शन झाल्यानंतर म्हणतो का माझा वादविवाद का झाला? जोपर्यंत सत्यत्व बुद्धी आहे तोपर्यंत द्वैत आहे. एकदा सत्यत्व बुद्धी गेली की म्हणून याच्यावर ब्रह्मसत्यम जगत आणि जीव मिथ्या शब्दाचा अर्थ नष्ट होणे असा नव्हे, न दिसणे असा नव्हे. मग जे ज्याच्या ठिकाणी नाही ते त्याच्या ठिकाणी दिसणे याला काय म्हणायचं? मिथ्याचा. त्याला अध्यास म्हणतात. वेदांतशास्त्राचा कोणता आहे? विवर्त. त्याला अध्यास. विवर्त ही काय आहे? नाव आहे मिथ्या वगैरे. म्हणजे दृष्टांत. म्हणून ते जाणण्यामध्ये पुरुषार्थ नाही. मग काय जाणण्यामध्ये पुरुषार्थ? तत्वज्ञानम पुमर्थस्य. नाही काय तत्वज्ञानाचे ग्रंथ आहे. विचारसागर कशाचा ग्रंथ? भगवद्गीता. तुमच्या पंचदशी कोणता ग्रंथ आहे? ते मामासाहेब दांडेकर होते ना, ते SV कॉलेजमध्ये तत्वज्ञान शिकवलं, त्याला फिलॉसॉफी म्हणतात. पोरांना काय शिकवायचे? तत्वज्ञान. त्याच्यावरती त्यांची ज्ञानेश्वरी तरी काय तिन्ही आहे बघा, भक्ती आहे, ज्ञान आहे, योग आहे, तिन्ही आलेलं आहे. म्हणून भक्ती आहे, पुढे काय ज्ञानही आहे, पुढे काय. म्हणून तुमच्या तिसरा अध्याय आहे ना, तत्पर्यंत कर्म सांगितलं, तिचे कर्म परिचय आहे. आणि तिसऱ्या अध्यायापासून तो पुढे ब्रह्मार्पणम ब्रह्मरवी या श्लोकापर्यंत उपासना सांगितली आहे. आणि ब्रह्मार्पणम ब्रह्मवी या श्लोकापासून नाही का 15व्या अध्यायाचा शेवटचा श्लोक कृतकृत्यस्य. आणि मग राहिलेलं राहून दैवी संपत्तीचं आसुरी संपत्तीचं वर्णन थोडं आटोपतं घेतलं ज्ञानेश्वर महाराजांनी. पुढे या दैवी संपत्ती आसुरी संपत्तीचं भरपूर वर्णन कुठं केलेलं आहे? 16व्या अध्यायामध्ये. पुढे आणखी याच्यापर्यंत सगळं तेच चालू आहे. ज्ञानाला आणि उपयोगी जर कोणती संपत्ती असेल तर ती आसुरी संपत्ती आहे. आणि पुढे तिचाच वाढवा, 3 प्रकारची श्रद्धा, 3 प्रकारचे आहार, 3 प्रकारचे यज्ञ, 18व्यामध्ये सुद्धा आहे सर्व. 3 प्रकारची बुद्धी, 3 प्रकारचा अहंकार, आणि शेवटी या सर्वाचा उपसम नष्ट वा स्मृती.
मोह जाता बरोबर ताडकन उभा राहिला काय आणि मोह होता तोपर्यंत कसा बसला त्यालाही कळालं नाही. नुसताच बसला, खाली मान घालून बसला. सब कशा करता? म्हणून पुरुषार्थ कशामध्ये आहे? तत्वज्ञानम पुमर्थस्यात् अनृतांश बोधनम. म्हणून मिथ्यात्वाचं ग्रहण करण्यात तात्पर्य नाही. मग कशात तात्पर्य आहे? पुरुषार्थ नाही का? आंबा जरी असला त्याच्यात रस खाण्यामध्ये आनंद आहे, कोयाने तडफड काय ठेवण्यात आनंद आहे का फेकण्यात आनंद आहे? रसही त्याच्याबरोबर केला होता. आणखी पुन्हा क्रमाक्रमाने काय केलेलं आहे, वर्णन केलेलं आहे, त्याचा विचार कधी करू.
श्री गुरु चरण.